रक्षाबंधनला बहीण आपल्या भावाला राखी बांधते. त्यांचं नातं हे खूप पवित्र असतं. परंतु ही घटना पाहिल्यानंतर आपल्याच माणसांवरचा विश्वास हळूहळू कमी होत चाललेला आहे, असंच काहीसं चित्र आपल्यासमोर येतं. महिला पोलीस हवालदाराची अक्षरशः सख्या भावानेच रस्त्यात कुऱ्हाडीने घाव घालून हत्या केलेली आहे आणि हे फक्त घडलेलं आहे तेही दोन गोष्टींमुळे. काय झालेलं आहे पहा, ही संपूर्ण घटना आज आपण पाहूयात. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर मराठी क्रिमिनल स्टोरी या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. ही घटना आता पाहूयात. ही घटना हैदराबादमध्ये घडलेली आहे. एस नागमणी असं या महिलेचं नाव आहे. तिचं वय 28 वर्ष होतं. ही घटना ऑनर किलिंगचा प्रकार असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलेला आहे आणि पोलीस पुढील तपाससुद्धा करत आहेत. हैदराबादमध्ये एका भावाने आपल्या पोलीस हवालदार बहिणीची निर्घृणपणे हत्या केलेली आहे. इब्राहिमपट्टणम पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की हयातनगर पोलीस ठाण्यात कार्यरत महिला पोलीस हवालदार दुचाकीवरून ड्युटीसाठी जात असताना ही घटना घडली. एस नागमणी या महिला हवालदाराने 21 नोव्हेंबर रोजी यादगिरी गुट्टा येथे श्रीकांतशी विवाह केला होता. नागमणीच्या कुटुंबियाचा या लग्नाला विरोध होता आणि तिचा भाऊ परमेश याने या जोडप्याला गंभीर परिणाम भोगावे लागतील अशी धमकी दिली होती. त्यानंतर सोमवारी परमेश याने नागमणीची हत्या केली. दोघांनी लग्न केल्यानंतर परमेश आणि कुटुंबियांना पोलीस ठाण्यात बोलावण्यात आले आणि त्याचा विवाह स्वीकारण्याचे आणि जोडप्याला कोणताही त्रास न देण्याचे आवाहन आणि समुपदेशने करण्यात आले होते. मात्र पोलीस समजूत काढल्यानंतरही परमेशने धमक्या दिल्याचा आरोप श्रीकांतने केला होता. मग काय झालं? रविवारी नागमणी आणि श्रीकांत हे हैदराबादवरून इब्राहिमपट्टणम येथे आले होते. सोमवारी सकाळी श्रीकांत कामावर निघून गेला आणि नंतर त्याने नागमणीला कामावर गेलीस का नाही हे विचारण्यासाठी फोन केला. त्या फोन कॉल दरम्यान नागमणीने श्रीकांतला सांगितले की तिचा भाऊ तिच्यावर हल्ला करत आहे. त्यानंतर फोन कट झाला. नागमणी कामावर जाताना रायपोलजवळ आली तेव्हा परमेशने कारमधून तिचा पाठलाग केला आणि तिच्या स्कूटरला पाठीमागून धडक दिली. एस नागमणी रस्त्यावर पडल्यानंतर परमेशने कुऱ्हाडीने तिची हत्या केली. श्रीकांत घटनास्थळी पोहोचला तेव्हापर्यंत नागमणीचा मृत्यू झाला होता. हत्येनंतर काही मिनिटात परमेश पोलिसांना शरण आला. दरम्यान नागमणी आणि तिच्या भावाचाही त्यांच्या वडिलोपार्जित मालमत्तेवरून वाद सुरू होता.
याचं कारण हे सुद्धा आहे की यांच्यात भांडणं व्हायची ते फक्त मालमत्तेवरून आणि त्यानंतर त्या महिला पोलीस हवालदारने घरच्यांचा विरोध असताना सुद्धा लग्न केलं आणि या सर्व प्रकारातून तिचा खून झालेला आहे. नागमणीने रायपोलू गावातील श्रीकांतशी लग्न केले होते आणि त्यानंतर अशी घटना घडली. पोलिसांनी तिच्या भावाला ताब्यात घेतल्यानंतर पोलीस पुढील तपास करत आहेत. अशी ही घटना घडलेली आहे. अक्षरशः आपल्याच लोकांवर किती विश्वास ठेवायचा असंच काहीसं चित्र सध्या समोर येत आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या.